नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की सरोजच्या हाती चिठ्ठी लागल्यामुळे तिने सर्वांसमोर एक्सपोज केलेली असते, सर्वांसमोर ती चिठ्ठी वाचून दाखवलेली असते. त्यामुळे अनामिका आणि सोहम लग्न मंडपामध्ये लग्न न होता विधी व्हायच्या आधी उठून उभे राहिलेले असतात. अनामिका सोहमला अगदी खडसावून जाब विचारते, सोहम अरे काय आहे हे, काय सुरू आहे नक्की? काजल तुझी फ्रेंड होती ना फक्त, तिचं तुझ्यावरती प्रेम आहे हे तुला माहिती नव्हतं का यापूर्वी? तू कधीही बोलला नाही मला, अशा तुमच्या दोघांबद्दल कोणतीही गोष्ट तू मला सांगितली नाही. अद्वैत मात्र हे सर्व बोलणं ऐकत असतो. काजल ही तुझी फक्त जस्ट फ्रेंड होती ना असं तू म्हणालेला, आणि आत्ता कोणत्या गोष्टी माझ्यासमोर येत आहेत? अरे मी लग्नासाठी तुझ्यासोबत जीवापाड प्रेम करणारी, मी तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी आज लग्न मंडपामध्ये उभे आहे आणि ह्या गोष्टी माझ्यासमोर येत आहेत, हे खरं आहे का सोहम? सांग तू मला, बोल. असं रडत रडत अनामिका सोहमला जाब विचारत असते, कारण सोहम मात्र एकही शब्द तिच्यासोबत बोलत नाही. इकडे एका लेटरमुळे घरामध्ये किती मोठं रामायण महाभारत झालं या गोष्टीने काजलला वाईट वाटत असतं. कलाने बिचारीने शेवटपर्यंत प्रयत्न केलेला असतो की गोष्टी शांततेने सॉल्व्ह केल्या जातील, परंतु तसं होत न होता घरामध्ये सर्वात मोठा गोंधळ झालेला असतो, जे नको ते झालेलं असतं. अनामिकाला या दोघांबद्दल सत्य समजलेलं असतं. अनामिका ही काही शांत बसणारी मुलगी नसते, कारण कोणतीही मुलगी अनामिकाच्या ठिकाणी जर दुसरी कोणतीही मुलगी असती तर असा जाब तिने विचारला असता, कारण कोणतीही मुलगी प्रेम करणाऱ्या आपल्या नवऱ्याबरोबर जर पास्ट समोर आला ऑन the spot अशा लग्नाच्या वेळेस तर नक्कीच हेच पाऊल ती उचलणार. अनामिका तिच्या ठिकाणी अगदी बरोबर आहे, चूक आहे ती सोहमचे, त्याने ऑलरेडी सर्व मॅटर सॉल्व्ह करायला पाहिजे होता. ती म्हणते की अरे काय सुरू आहे, आज माझं लग्न आहे आपलं, आज मी मंडवळ्या बांधून तुझ्या नावाची मेहंदी काढून अगदी सजून धजून तुझ्यासोबत लग्न करायला या लग्न मंडपामध्ये बसले आहे सोहम, अरे काय करतो आहेस तू, सांग मला काय सुरू आहे तुझ्या मनामध्ये, तू बोल माझ्याशी. ऑन the spot या गोष्टी सर्व माझ्यासमोर नकळतपणे आलेल्या आहेत, बोल माझ्याशी तू, तुझं आणि काजलचं काय नातं आहे, तुझं प्रेम आहे का काजलवरती, सांग मला. तुमच्या पास्टबद्दल तू एकदाही मला बोलला नाही, फक्त तू म्हणत होतास काजल माझी चांगली फ्रेंड आहे. सोहम मात्र अशा आवेशामध्ये असतो की त्याला घडणाऱ्या गोष्टींचा राग येत असतो, त्याला कसं रिएक्ट व्हावं हे समजतच नसतं. आणि अनामिका मात्र मोठमोठ्याने ओरडत त्याला जाब विचारत असते आणि ते साहजिकच आहे मित्रांनो, कारण ते सिच्युएशनच अशी असते की सर्वजण स्टक झालेले असतात. त्यामुळे अनामिका ओरडून ओरडून त्याला म्हणत असते, सांग सोहम, या पुढचा निर्णय काय आहे, मला आता फक्त एकच ऐकायचं आहे, मागचं पास्ट तो पास्ट होता, परंतु आत्ता मला सांग तू माझ्यासोबत लग्न करणार आहेस की नाही, आपण लग्न करणार आहोत की नाही, असं ती अगदी मोठमोठ्याने सोहमला विचारत असते. सोहम बिचारा काही न बोलता फक्त तिच्याकडे पाहत असतो.
त्याच्या नजरेमध्ये कोणतीही आपुलकी नसते, फक्त पश्चाताप असतो आणि तो काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं असतं. कला बिचारी अद्वैतकडे पाहत असते, ॲटलिस्ट तो तरी मला समजून घेईल. परंतु कोणीही कोणाला समजून घेण्याच्या मूडमध्ये इथे नसतो. अनामिका तर खूपच वैतागलेली असते. घरातील सर्वांसमोर, अगदी सोहमच्या आईवडिलांसमोर, आबांसमोर, सरोजसमोर त्याने तिने त्याला विचारलेलं असतं. हे सर्व घडलेलं असतं सरोजमुळे, कारण सरोजचं फक्त एकच टार्गेट असतं, यांचं लग्न गेलं खड्ड्यात, मला एनी हाव मला कलाला या घरातून बाहेर काढायचं आहे. कला हेच टार्गेट असतं रोहिणी, राहुल आणि सरोज या तिघांचं आणि नैनाचं. स्वतःची बहीण असूनसुद्धा नैना तिच्यासोबत असं वागत असते.